नमस्कार मित्रांनो, वररुची संस्कृत अकॅडमीच्या Sanskrit Reader या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपली जी अन्वय लेखनची सिरीज होती ते खूप दिवसापासून त्याच्यावरती व्हिडिओ झाला नाही, तर तो आज आपण पुढचा जो श्लोक आहे त्याच्यावरती व्हिडिओ बघूया. बघा, या अन्वय लेखनमध्ये पुढचा जो श्लोक आहे तो अध्याय दुसरा आणि श्लोक क्रमांक 7. त्याच्यामध्ये श्लोक दिलेला आहे, अष्टांग संग्रहे ज्ञाते वृथा प्राक तंत्रयोश्रमः, अष्टांग संग्रहे अज्ञाते वृथा प्राक तंत्रयोश्रमः. आता याचा पदच्छेद बघा कसा आहे. अष्टांग संग्रहे डॅश ज्ञाते डॅश वृथा डॅश प्राक डॅश तंत्रयो डॅश श्रमः डॅश अष्टांग संग्रहे डॅश अज्ञाते डॅश वृथा डॅश प्राक डॅश तंत्रयो डॅश श्रमः. आता याचा अन्वय बघा कसा होतो. या यः अष्टांगसंग्रहे ज्ञाते तस्य प्राक् तंत्रयो श्रमः वृथा भवति, यः अष्टांगसंग्रहे अज्ञाते तस्य प्राक्तंत्रयो श्रमः वृथा अस्ति. आता याचा अर्थ बघा, ज्याने पूर्वी अष्टांगसंग्रहाचे ज्ञान प्राप्त करून घेतले आहे त्याने नंतर पठन केलेल्या ग्रंथाचे ज्ञान हे व्यर्थ आहे. तसेच ज्याने अष्टांगसंग्रहाचे पठन केले नाही त्याचे इतर ग्रंथांचे पठण हे व्यर्थ होते. आता ह्या श्लोकामध्ये नेमकं काय सांगायचं आहे, तर दोन्ही जे चरण आहेत ते समान दिसतात. जर का श्लोक बघितला तर श्लोकामधले हे दोन्ही चरण बघा सारखे आहेत. पहिलं चरण पण सेम आहे आणि दुसरं चरण पण सेम आहे, काहीच फरक नाही दोघांमध्ये. पण त्या ठिकाणी फरक कुठे येतो, तर ज्ञाते आणि अज्ञाते तो मधला जो अवग्रह आहे त्या अवग्रहाच्या चिन्हामुळे त्या ठिकाणी फरक येतो आणि त्यामुळे अर्थामध्ये त्या फरक पडला आहे. अष्टांगसंग्रह हा ग्रंथ परिपूर्ण आहे आणि हे सांगण्यासाठी या श्लोकाची रचना केलेली आहे. ज्याने अष्टांगसंग्रह वाचले त्याला काय चिकित्सा शल्य ह्यासारखे अनुक्रम, चरक संहिता, सुश्रुत संहिता ह्यासारखे वाचण्याची आवश्यकता नाही आणि ते जर का वाचले तर ते अधिकचं श्रम राहील. आणि आयुर्वेदातील काय, बाल, ग्रह, ऊर्ध्वांग, शल्य, दंष्टा, जरा, वृष या आठही अंगांची न अतिविस्तृत न अतिसंक्षेप अशी माहिती अष्टांगसंग्रहामध्ये आहे. आणि दुसऱ्या बाजूस ज्याने ऑलरेडी अष्टांगसंग्रहाचं अध्ययन केलं आहे त्यांना दुसरे ग्रंथ वाचणे म्हणजे एक प्रकारचं श्रमच आहे आणि वेळेचा अपव्यय आहे. आणि ज्याने अष्टांगसंग्रह नाही वाचले त्याचे इतर ग्रंथांचे पठण देखील व्यर्थ आहे. तर ह्या ठिकाणी अष्टांगसंग्रह ह्या ग्रंथाची महत्ता दर्शवण्यासाठी हा श्लोक आलेला आहे की ज्यामध्ये म्हटलं की अष्टांगसंग्रह हे ज्ञाते म्हणजे ज्याला अष्टांगसंग्रह माहिती आहे त्याला इतर ग्रंथांचं ज्ञान म्हणजे इतर ग्रंथ त्याने वाचणं हे व्यर्थ आहे. आणि ज्याने इतर ग्रंथ सगळे वाचले आणि अष्टांगसंग्रह नाही वाचला तर त्याचं ते सगळे ग्रंथ वाचणं हे व्यर्थ आहे. अष्टांगसंग्रहाबद्दल ह्यामध्ये जास्त महत्त्वाची माहिती दिलेली, त्याचं महत्त्व सांगितलं ह्या श्लोकामध्ये अष्टांगसंग्रहाचं.
तर अशा प्रकारे हा अन्वयमधला चौथा श्लोक होता. BMS संस्कृतचा जो आपला कंप्लीट कोर्स आहे 24-25 बॅचसाठी तो सुरू झालेलाच आहे. आता सध्या जे लाईव्ह लेक्चर्स चालू आहेत ते रिपीटरसाठीचे चालू आहेत. 24-25 बॅचसाठी कोर्स आपला सुरूच आहे. 20 जूनपासून त्याचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले होते. ऑनलाईन गुगल मीट आणि रेकॉर्डेड लेक्चर्स यामध्ये भेटतील. कोर्सची जी फी आहे ते 599 आहे. आणि तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ह्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात रजिस्ट्रेशनसाठी. आणि जो आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये एक नवीन प्लेलिस्ट ॲड झालेली आहे. गुगल मीटचे जे ओल्ड लेक्चर्स होते ते त्यामध्ये ॲड केलेले आहेत. गुगल मीट नावाने प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही जे जुने लेक्चर्स आहेत रेकॉर्ड केलेले ते पण तुम्ही बघू शकता. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, हा व्हिडिओ देखील शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.